सातपूर महात्मा नगर या उच्चभ्रू परिसरातील डॉक्टर पंड्या हॉस्पिटलमध्ये अनेक वर्षांपासून बेकायदेशीर अवैध गर्भपात केंद्र सुरू असल्याची धक्कादायक माहिती नाशिक महापालिका वैद्यकीय पथकाच्या तपासणीत उघड झाली आहे. डॉक्टर पंड्या हॉस्पिटलमध्ये उपचारानंतर दुसऱ्या रुग्णालयात अतिरक्तस्रावामुळे एका महिलेचा मृत्यू झाला होता. या मृत्यू प्रकरणाची चौकशी करण्यासाठी गेलेल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी गंभीर बाब निदर्शनास आली. हे अवैध गर्भपात केंद्र चालवणाऱ्या डॉक्टर आर एम पंड्या यांच्या विरोधात गंगापूर पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली आहे. काल रात्री उशिरापर्यंत या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. एका महिलेच्या मृत्यू प्रकरणाची चौकशी करण्यासाठी महापालिकेचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर तानाजी चव्हाण, सहाय्यक वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रशांत शेट्टे यांच्यासह पथकाने काल डॉक्टर पंड्या हॉस्पिटलला भेट दिली. यावेळी रुग्णांची तीस वर्षांपासून मनपाच्या वैद्यकीय विभागाकडे नोंदणीच नसल्याची, अवैधरित्या गर्भपात करण्याचे औषधाचे अठरा किट आढळल्याने या ठिकाणी अवैध गर्भपात होत असल्याचे उघडकीस आल्याचे नाशिक मनपा आरोग्य विभागाचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तानाजी चव्हाण यांनी सांगितले.
त्या हॉस्पिटलला आम्ही आज आमची समितीची एक बैठक होती, माता मृत्यू अन्वेषण समिती असते आणि या ठिकाणी एक प्रसूती झाली होती आणि त्या प्रसूतीला त्यांनी रेफर केलं आणि दुसऱ्या ठिकाणी ती माता दगावली. त्या चौकशीत आम्ही इथे आलो होतो आणि त्या चौकशी दरम्यान आम्हाला इथे आढळ असं आढळलं की या हॉस्पिटलची नोंदणीच नाही आहे. नाशिक महानगरपालिकेकडे कुठल्याही प्रकारची या हॉस्पिटलची नोंदणी नाही. जवळपास तीस ते पस्तीस वर्षाचं जुनं हॉस्पिटल वाटतं हे आणि त्याचबरोबर जे डॉक्टर आहेत ते एम बी बी एस आहेत आणि बरेचसे वरिष्ठ डॉक्टर दिसतात. मात्र कुठल्याही एम टी पीसाठी किंवा ह्याच्यासाठी परवानगी नाही, त्यांना नोंदणी नाही किंवा नूतनीकरण पण नाही आहे, तरी सुद्धा इथे प्रसूती होतात आणि सिझेरियन सेक्शन पण होतात. आत्ताही आम्ही जेव्हा आलो तेव्हा समितीला असं आढळलं की इथे एक सिझेरियन सेक्शन झालेली एक माता ॲडमिट होती आणि नंतर आम्ही हे सगळं आम्हाला चौकशी करताना काही वेगळ्या गोष्टी आमच्या निदर्शनास आल्या, त्या भयानक होत्या आणि त्याच्यात ज्या हे होत्या गर्भपातासाठी ज्या गोळ्या औषधं वापरतात त्या गोळ्या औषधं त्यामध्ये आम्हाला आढळून आल्यात आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची औषधं पण आम्हाला काही जे आहेत अँटीबायोटिक बऱ्या प्रमाणामध्ये आढळलेत. तर आम्हाला थोडा संशय वाटला की हा काय प्रकार आहे, त्यामुळे आम्ही संबंधित पोलीस स्टेशनच्या पी आयना बोलवलं आणि त्याचबरोबर फूड अँड ड्रग्सचे जे अधिकारी आहेत त्यांना सुद्धा बोलवलं. पुढील जो आता आम्ही समितीने पंचनामा केला आणि तो पंचनामा आम्ही पोलीस स्टेशनला सुपूर्द करू आणि पुढची जी कारवाई आहे ही चौकशी वगैरे ती पोलीस मार्फत होईल. महापालिकेकडे आता ह्या हॉस्पिटलची नोंदणी नाही. निश्चितच आम्ही पुढे सील करण्यासाठी माननीय आयुक्त सर डॉक्टर अशोक करंजकर आणि माननीय अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाने पुढील कारवाई आम्ही करणार आहोत.
दरम्यान अन्न व औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर औषधे सील करण्यात आली आहे. गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.